नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गुरूंची आराधना करून त्यांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी गुरुपौर्णिमा हा सण आपण साजरा करतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेतल्याने मनुष्याला मानसिक कष्टांपासून मुक्ती मिळते, आत्मबळ वाढते. सृष्टीत गुरूंचे स्थान सर्वोच्च मानले गेले आहे. गुरूंच्या आशीर्वादाविना देवांचा आशीर्वाद देखील अयशस्वी असल्याचे म्हटले जाते. म्हणूनच गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आपण गुरूंच्या चरणांची पूजा करून गुरूंचा आशीर्वाद घेतला पाहिजे. मित्रांनो, मानवी आयुष्य जगत असताना अनेक संकटे, संघर्ष, अडचणी, खडतर प्रवास, चांगले वाईट अनुभव, दुःख, वेदना, त्रास सहन करावा लागतो. बऱ्याच वेळा निराश, हतबल आणि अस्वस्थ व्हायला होते. आयुष्यात काय करावे आणि मार्ग कसा शोधावा काहीच समजत नाही. आयुष्यातील संकटे कशी दूर करावी, कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक, आशावादी कसे राहावे लक्षात येत नाही. कधी कधी कळतंय पण वळत नाही अशी ही परिस्थिती येते. अशा वेळी गरज असते ती मन शांत आणि रागावर नियंत्रण ठेवण्याची, तसेच सारासार परिस्थितीचा विचार करून शांतपणे निर्णय घेण्याची. पण आपले स्वभाव गुण म्हणा किंवा परिस्थिती म्हणा तसे करू देत नाही आणि इच्छा असूनही आपल्याला शांतपणे विचार करता येत नाही. मित्रांनो, करोडो लोकसंख्येच्या या गर्दीत सगळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणींना सामोरे जात आहेत. तर मग अशा वेळी काय करावे? तर सरळ आपले श्रद्धास्थान असलेले दैवत, मग ते कोणतेही असेल, गणपती बाप्पा, भगवान शंकर, भगवान विष्णू, देवी लक्ष्मी किंवा आपले गुरु, त्याच्या चरणांशी स्वस्थ बसावे किंवा डोळे मिटून त्यांचे नाव घ्यावे. बस इतकेच करायचे आहे. आपण सगळेच परमेश्वर, दैवी शक्ती आहे हे मानतो. विज्ञान जरी हे मानत नसले किंवा काही नास्तिक लोक असली तरीही नव्वद टक्के लोक हे देवाचे अस्तित्व मानतात आणि त्यांची सेवा करतात. मित्रांनो, करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि आपण त्यांना नाही तर स्वतः त्यांनीच सेवा करून घेण्यासाठी आपली निवड केली आहे असे मानले जाणाऱ्या आणि हाकेला धावून येणारच हा विश्वास तसेच खात्री असलेल्या, अत्यंत साध्या पद्धतीने प्रसन्न होणाऱ्या, जे अनादी काळापासून आहेत आणि अनादी काळापर्यंत राहतील, हम गया नहीं जिंदा है असे स्वतः सांगणाऱ्या करोडो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून करायचे आहे. म्हणूनच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून महाराजांची सेवा कशी करावी ते बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो असतोच. सकाळी उठून शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची पूजा करावी. पूजा करताना एक फूल वाहावे. शक्यतो ते फूल झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल असेल तरी चालेल. मूर्तीची पूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्की करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला रोज अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जपमाळ तुमच्याकडे नसेल तर वीस मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे आहे. आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात वास करत असल्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटते. भीती मनात राहत नाही. राहीलच कशी? कारण आपल्या स्वामींचे ब्रीद वाक्यच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जागाच उरणार नाही ना? स्वामी परमदयाळू आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला ते धावून येतातच येतात. अनेकांचे अनुभव आहेत तसे. त्यामुळे स्वामीजवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात सोपा, साधा, सरळ, महत्त्वाचा आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी म्हणजेच सहा अक्षरी मंत्रजप करणे हा होय. बाकी सेवा जमली नाही तरी चालेल, पण सतत श्री स्वामी समर्थ हा मंत्रजप मात्र अतिशय श्रद्धापूर्वक करणे गरजेचे आहे. यासाठी जपमाळ हातात असायला हवी किंवा तुम्ही मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून राहणे गरजेचे आहे असे काहीही नियम अटी नाहीत. अगदी हिंडत फिरत कामे करत जरी तुम्ही हा जप केलात तरी चालेल, पण त्यासाठी विश्वास आणि श्रद्धा फक्त महत्त्वाची आहे. कारण हा मंत्र म्हणजे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहे, संजीवनी आहे. आयुष्याची अशी धारणा मनात ठेवून आपण या मंत्राशी एकरूप झालो पाहिजे, गुंतून राहिलो पाहिजे. मग आयुष्यातील कोणतीही अडचण अडचण राहणार नाही. संकटे सहज पेलण्याची ताकद येईल, आत्मविश्वास वाढेल, भीती नाहीशी होईल. कोणत्याही संकटातून बाहेर पडण्याची शक्ती देईल हा मंत्र, कारण या मंत्रात तेवढी ताकद आहे. फक्त अनुभव घेऊन बघा. जेव्हा कधी तुम्हाला टेन्शन येईल, मानसिकता नीट नसेल, एखादे संकट आले असेल तर डोळे मिटून फक्त मंत्र जप करा.
मित्रांनो, स्वामींची ही सेवा करताना घरात आनंदाचे वातावरण राहील याची आपण काळजी घ्यावी. कोणाबरोबरही वादविवाद किंवा कोणालाही दुखवू नये, कोणालाही वाईट बोलू नये. तसेच काही वैयक्तिक अडचणी आल्यास सेवा त्या दिवसांपर्यंत करू नये, पण ती सेवा दिवस पूर्ण झाल्यानंतर पुन्हा सुरू करावी आणि ते सेवेचे दिवस पूर्ण करावे. तसेच या सेवेच्या काळामध्ये अन्नदान अवश्य करावे. मित्रांनो, गुरूंची सेवा ही तन मन धनाने केली पाहिजे, कारण तीच सेवा उत्तम गणली जाते, परंतु ती निष्काम निरीक्षित भावनेने केली पाहिजे. अशी सेवा जो महापुरुष करतो ती सेवा सद्गुरूला आवडते. आपण आपले मन सद्गुरूचरणी अर्पित करून सेवा केली पाहिजे. आपण सेवा करताना सेवा ही नम्रपणे केली पाहिजे. निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आनंद आणि सुख देते. म्हणूनच मित्रांनो, घरातील लहान मोठ्या अडचणी, आजारपण, त्रास, वास्तुदोष, बाधा निवारण, अनाकलनीय संकटे दूर होण्यासाठी श्री स्वामी समर्थ या मंत्र जपाचे अनुष्ठान नक्की करा. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला सर्व संकट, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य आणि गरिबी यातून बाहेर काढतील. म्हणूनच श्री स्वामी महाराजांची ही विशेष सेवा करायला अजिबात विसरू नका.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.